देशातलं एक फार मोठं व्यक्तिमत्व आज आपल्यातनं निघून गेलं ज्याने देशाच्या अर्थव्यवस्थेला एक वेगळी दिशा देऊन देशाचं अर्थकारण सुस्थितीत आणलं होतं म्हणजे मंदीच्या काळात सुद्धा अर्थकारणाची घडी नीट बसवणारा नेता म्हणून मनमोहन सिंगांची ओळख होती एक आजाद शत्रू राजकारणात असताना सुद्धा सर्व पक्षांशी सलोख्याचे संबंध आपला देश आपलं काम देशाचा अर्थकारण या भोवती संपूर्ण आयुष्य त्यांनी वेचलं आणि देशभक्तीच्या भावनेतनं त्यांनी या ठिकाणी काम केलं आणि एक मोठा नेता आपल्या देशातला आणि इकॉनॉमी हा विषय आला या देशात मनमोहन सिंगांचं नाव त्या ठिकाणी कधीच लपून राहू शकत नाही एवढं मोठं योगदान आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्यांचं होतं त्यांनी अर्थमंत्री म्हणून पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी केलेली कामगिरी या ठिकाणी निश्चितच चिरंतन लक्षात राहील अशा प्रकारची आहे मी त्यांच्या त्या ठिकाणी भावपूर्ण त्यांना आदरांजली अर्पित करतो त्यांच्या शांती लाभो अशी प्रार्थना सर बी एम सीच्या काय नाही भाजपची तयारी आहे मुंबईमध्ये आहे आणि ठाकरेगडसुद्धा मैदानात हस्क नाही लागतं निवडणुका म्हटल्या की पक्ष असले की तयारी करतातच आणि भारतीय जनता पार्टीचा राऊंड द क्लॉक काम करणारा पक्ष आहे त्यामुळं ताकदीनं महापालिका लढू जिंकू